फिर्यादी नामे महेश नागनाथ भीमनपल्ली, वय 29, राहणार घर नंबर 64, भारतरत्न इंदिरानगर, 70 फूट रोड, सोलापूर हे दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 6 ते रात्री 7:45च्या दरम्यान HF deluxe motorcycle RTO क्रमांक MH 13 CM 3204 ही SS mobile शॉपीच्या समोर सार्वजनिक रस्त्यालगत सोलापूर येथून पार्क केलेली गाडी अज्ञात व्यक्तीने संमती वाचून चोरून मुद्दाम लबाडीने नेली आहे. त्यांनी 5 जानेवारी 2024 रोजी दिलेल्या तक्रारीनुसार फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान संहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यातील अज्ञात चोरट्याचा शोध घेत असताना 28 फेब्रुवारी 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की एक इसम अंदाजे वय 30 ते 35 वर्ष असलेला हा चोरीची मोटरसायकल घेऊन बाळे ब्रिजखाली येणार असल्याची बातमी मिळाली. बातमीची योग्य ती शहानिशा करून बातमीदारांनी सांगितल्याप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन त्या इसमास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने आपले नाव सिद्धराम उर्फ रामा बसप्पा वाघमारे, वय 36, राहणार रघुजी हॉस्पिटलसमोर, कोनापुरे चाळ, फॉरेस्ट, सोलापूर असे सांगितले आणि गुन्ह्यात चोरीस गेलेली एक मोटरसायकल ताब्यात घेऊन त्यास अटक केली. त्यानंतर त्याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान अधिक तपास केला असता आणखी 6 चोरीच्या मोटरसायकल काढून दिल्या. त्या जप्त करून फौजदार चावडी पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे, औसा पोलीस ठाणे, लातूर तालुका पोलीस ठाणे, वेळापूर पोलीस ठाणे, पोलीस ठाण्याकडील खालील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकल अटक आरोपीच्या ताब्यातून जप्त केल्या. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, पोलीस हवालदार अजय पाडवी, police Naik Ayaz Bagalkote, police constable Krishna Badure, police constable Vinod Vatkar, police constable Vinod Pujari, Amol Kharatmal, Nitin More, Arjun Gaikwad, Shashikant Darade, Sachinkumar Lavate, Ajay Chavan, Sudhakar Mane, Pankaj Ghadge, police Naik Bhimde, Atish Patil, police constable Tausif Shaikh यांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.